नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मग ते कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी सुरू झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या कंपन्यांच्या माध्यमातून आपल्याला ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप हे होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर सर्वात अगोदर एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जे काही निधी मंजूर झालेला आहे तर तो एकूण सातशे तेहतीस कोटी छप्प सत्तावन्न लाख शेतकरी बांधवांना एकूण त्र्याहत्तर हजार आठशे एकाहत्तर रुपये वाटपास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता oriental general India insurance कंपनीमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर ओरिएंटल जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्हा या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. त्यानंतर H D F C Ergo general insurance कंपनीमार्फत हिंगोली असेल, अकोला असेल, धुळे असेल, पुणे असेल आणि नाशिक जिल्हा असेल या जिल्ह्यांचं वाटप सुरू होणार आहे. त्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत सांगली जिल्हा, बीड जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि नाशिक जिल्हा या चार जिल्ह्यांमध्ये भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. त्यानंतर universal Sophio general India insurance कंपनीमार्फत जालना जिल्हा, कोल्हापूर जिल्हा आणि गोंदिया जिल्हा या तीन जिल्ह्यांमध्ये universal Sophio general India insurance कंपनीमार्फत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. त्यानंतर I C I general insurance कंपनीमार्फत परभणी जिल्हा, वर्धा जिल्हा आणि नागपूर जिल्हा या जिल्ह्यांमध्ये वाटप हे सुरू झालेलं आहे. त्यानंतर S B I life general insurance कंपनीमार्फत लातूर जिल्ह्यातील सात महसूल मंडळांमध्ये रब्बी हंगामातील रब्बी हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे रिलायन्स जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत यवतमाळ जिल्हा, गडचिरोली जिल्हा आणि अमरावती जिल्हा या जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू होणार आहे. त्यानंतर United India general India insurance कंपनीमध्ये नांदेड जिल्हा आणि ठाणे ठाणे जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. त्यानंतर Cholamandalam M S India general insurance कंपनीमध्ये छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या चार जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये Cholamandalam M S India general insurance कंपनीमार्फत पीक विमा हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या नऊ कंपन्यांच्या माध्यमातून नाशिक जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड, ठाणे, रायगड, रत्नागिरी, अमरावती, गडचिरोली, यवतमाळ, परभणी, वर्धा, नागपूर आणि जालना या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी हंगामातील पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती रब्बी हंगाम दोन हजार तेवीसची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.